तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. पोट हिस्स्यांना मिळणार नकाशे. राज्यातील 12 तालुक्यांमध्ये भूमी अभिलेख विभागाचा प्रयोग. सातबारा उतार्यावर नकाशे उपलब्ध नसल्याने हद्दीचे वाद राज्यात नवीन नाहीत आणि यामुळे अनेक प्रकरणे न्यायालयात असून भावकीतही अनेक वाद निर्माण झाले. मात्र यावर तोडगा काढण्यासाठी भूमी अभिलेख विभागाने प्रत्येक सर्वे क्रमांकाला नकाशाची जोड देण्याचे ठरवले आहे आणि यातून आपल्या मालकीच्या जमिनीला नेमकी हद्द काय आहे हे शेतकऱ्याला कळू शकणार आहे. पर्यायाने हद्दीवरून होणारे वाद तर टळतीलच, तसेच खरेदी विक्री व बँकांकडून कर्जाची उपलब्धता देखील विनासायास होण्यास मदत होणार. राज्यातील 12 तालुक्यांमध्ये हा प्रकल्प प्रायोगिक तत्वावर राबवण्यात येणार असून लवकरच त्याचा मुहूर्त लागणार आहे. लाल मिरचीचा उतरला ठसका, दरात प्रति किलो 20 ते 250 रुपयांची घसरण. शीतगृहातील शिल्लक साठा अन नवीन हंगाम सुरू झाल्याचा परिणाम. पोषक हवामानामुळे उत्पादनात वाढ, उत्पादन क्षेत्रातून कमी प्रमाणात निर्यात. सलोखाद्वारे शेतकऱ्यांना 10 कोटींची शुल्कमाफी. योजनेमुळे 1119 दस्तांना 10 कोटी 5 लाख रुपयांची माफी. सर्वाधिक प्रकरणे बुलढाण्यामध्ये. शेतजमिनीचा ताबा व वहिवाटाबाबत शेतकऱ्यांचे आपापसामधील वाद मिटवण्यासाठी ही असलेली सलोखा योजनेची मुदत आता बंद झाली आहे. नाममात्र 1000 रुपये नोंदणी शुल्क आणि 1000 रुपये मुद्रांक शुल्काच्या बदल्यात शेतकऱ्यांना आपल्या ताब्यातील शेतजमिनीची अदलाबदल करण्याची संधी या योजनेद्वारे उपलब्ध केली जाते. पिकांना वन्य प्राण्यांचा फटका, शेतकरी त्रस्त. चांदूर बाजार विभागात नुकसान भरपाई मिळेना, फारच पाठपुरावा केला तर मिळते तुटपुंजी मदत. सुकारे मिळाले, आता बोनस कधी? शासनाचे दुर्लक्ष. शासकीय केंद्रावर धान विक्री करणाऱ्या शेतकऱ्यांच्या अपेक्षा वाढल्या. यवतमाळ जिल्ह्यात 11,527 शेतकऱ्यांना मिळाला मोबदला. वन्य प्राण्यांमुळे शेतपिकांचे नुकसान, वनविभागाकडून 3.33 कोटींची मदत. कोकाटेंच्या शिक्षा स्थगितीवर शनिवारी निर्णय. दोन्ही बाजूंचा युक्तिवाद पूर्ण झाला. न्यायालयाने निकाल राखून ठेवल्याने उत्सुकता वाढली. जमीन वर्ग 1 करण्यासाठी मोजावी लागेल तिप्पट रक्कम, शासन नियम बदलणार. 31 डिसेंबर 2025 नंतर भुर्दंड. जमीन वर्ग 2 मधून वर्ग 1 मध्ये करण्यासाठी रेडी रेकनरच्या आधारे रक्कम भरावी लागणार आहे. आणि विशेष म्हणजे 31 डिसेंबर 2025 नंतर अर्थात पुढील वर्षात जमीन वर्ग करण्यासाठी अर्ज केल्यास आजच्या दराच्या तिप्पट रक्कम भरावी लागेल. विशेष म्हणजे नागरिकांना 31 डिसेंबर पूर्वी रेडी रेकनरच्या 25% रक्कम भरून जमीन वर्ग 1 मध्ये करता येणार आहे. त्यानंतर मात्र तिप्पट रकमेचा भुर्दंड पडणार आहे. सगळ्यांना पेन्शन देणारी योजना आणली जाणार. विकसित देशांप्रमाणेच भारतातही लागू करण्याची चाचपणी. कापूस सोयाबीन उत्पादकांना अर्थसहाय्य, शेतकऱ्यांना ना हरकत पत्र प्रमाणपत्र सादर करायची 28 फेब्रुवारी अंतिम मुदत.
भंडारा जिल्ह्यात पीक नुकसानीची 5869 प्रकरणे काढली निकाली. 5 कोटी 63 लाखांची मदत, नुकसान भरपाईच्या रकमेत वाढ. सोलार पंप जोडणीची सक्ती नको, खासदार रवींद्र चव्हाण यांची राज्य सरकारकडे मागणी. धोरणात्मक बदल आवश्यक. शासनाने शेतकऱ्यांच्या हितासाठी नियमात धोरणात्मक बदल करणे आवश्यक असून शेतकऱ्यांनी विद्युत जोडणी मागितल्यास विद्युत जोडणी द्यावी आणि सोलार पंपाची मागणी केल्यास सोलार पंप जोडणी देण्याबाबतचा निर्णय घ्यावा, जेणेकरून शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान होणार नाही. अतिवृष्टी आणि पूरबाधित शेतकऱ्यांसाठी मदत निधी मंजूर. जून ते सप्टेंबर 2024च्या दरम्यान अतिवृष्टी आणि पुरामुळे शेतजमिनीच्या झालेल्या नुकसानीच्या मदतीसाठी मंगळवारी राज्य सरकारने मंजुरी दिली आहे. नाशिक, पुणे, नागपूर, अमरावती आणि छत्रपती संभाजीनगर या विभागातील 23,065 बाधित शेतकऱ्यांसाठी 29 कोटी 25 लाख 61 हजारांचा निधी मंजूर करण्यात आलाय आणि याबाबतचा शासन निर्णय प्रसिद्ध करण्यात आलाय. राज्यातील शेतकऱ्यांच्या ठिबक सिंचन योजनेचे 716 कोटी रुपये थकले. योजना निवडणुकीपुरती होती का? ॲडव्होकेट अजित देशमुख यांची विचारणा. अमरावती जिल्ह्यात 5 तालुक्यांमधील भूजल पातळीमध्ये घट. शेतीसाठी उपसा वाढला, बोरची संख्या वाढते. जिल्ह्यात ड्राय झोन क्षेत्रामध्ये होते वाढ. रेशन धान्याऐवजी रक्कम जमा. हिंगोली जिल्ह्यात 74,000 लाभार्थ्यांना लाभ मिळतोय. तूर नोंदणीसाठी 30 दिवसांची मुदतवाढ. हमीभाव खरेदीला आतापर्यंत कमी प्रतिसाद. राज्यात तूर खरेदीसाठी शेतकऱ्यांची नोंदणी करण्याची मुदत 30 दिवसांनी वाढवण्यात आली. मात्र हमीभाव जाहीर करूनही सरकारच्या खरेदी केंद्रांना अपेक्षित प्रतिसाद मिळत नाही. पुणे व बीड जिल्ह्यामध्ये पशुवैद्यकीय कॉलेज मंत्रिमंडळात 1129.16 कोटींचा निधी मंजूर. पशुपालन क्षेत्राला मोठी चालना मिळणार. कृषी धोरणात कोरडवाहू शेतीकडे झाले दुर्लक्ष. राज्यातील स्वयंसेवी संस्थांनी व्यक्त केली खंत. शासनाची धोरणे केवळ बागायती आणि आधुनिक शेतीभोवती केंद्रित झाली आहेत. मात्र 75% अधिक भाग व्यापलेल्या कोरडवाहू शेतीकडे दुर्दैवाने दुर्लक्ष केलं आहे, अशी खंत राज्याच्या कोरडवाहू क्षेत्रात शेती व्यवस्थेसाठी कार्यरत असलेल्या स्वयंसेवी संस्थांनी व्यक्त केली. सर्वाधिक द्राक्ष निर्यात करणारा रेणापूर तालुका आज शून्यावर. 14 वर्षांपूर्वी झालेली आर्थिक जखम अजूनही ओली. द्राक्ष उत्पादनात यंदा 40% घट. नैसर्गिक आपत्तीचा फटका. मागणीमुळे द्राक्षाचे दर टिकून. शेतकऱ्यांना सौरपंपाची सक्ती नको, महावितरणकडून थेट वीज द्या, खासदार मानेंचे कृषी मंत्र्यांना निवेदन. लवकरच येणार आजारांची पूर्वसूचना देणारी प्रणाली. IIT मुंबईचा पुढाकार. राज्य सरकारकडून 2 कोटींचा निधी मंजूर.
अकोला जिल्ह्यात 4685 पीक नुकसानीची प्रकरणे, 37 पशूंचीही वन्य प्राणी हल्ल्यात हानी, 1,81,07,152 रुपयांची आर्थिक मदत. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मोठा धक्का, मार्चमध्ये दर आणखीन कोसळणार, सोपाने व्यक्त केली भीती. सरकारने या हंगामात जवळपास 20 लाख टन सोयाबीन हमीभावाने खरेदी केली. आता नाफेडने 3 मार्चपासून या साठ्यातील सोयाबीन विक्रीसाठी बाजारात आणण्याची घोषणा केली. मात्र सध्या बाजारात सोयाबीनच्या दरात आधीच घट झाली आहे. जर नाफेडने मोठ्या प्रमाणात विक्री केली तर आणखीन किमती घसरण्याची भीती आहे. बँक खाते तपासा, शेतकऱ्यांसाठी आणखीन 323 कोटी रुपये येणार. बीड जिल्ह्यात 2023 मधील दुष्काळामुळे व सप्टेंबर ऑक्टोबर 2024 मधील अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त 6,34,000 शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाने एकूण 728 कोटी रुपये अनुदान मंजूर केले. त्यापैकी 4,77,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर 445 कोटी रुपये जमा झाले असून इतरांच्या बँक खात्यात रक्कम जमा केली जात आहे. खानदेशात केळी दरात किंचित घसरण, 2100 रुपये प्रति क्विंटलचा दर मिळतोय. किसान क्रेडिट कार्डच्या कर्ज वाटपासंदर्भात मोठी अपडेट. आतापर्यंत 7.72 कोटी शेतकऱ्यांनी घेतला KCCच्या सेवेचा लाभ. मालेगाव तालुक्यात 54 गावांना विहीर खोदण्यास बंदी, भूजल पातळी खोल गेल्याने शासनाने निर्णय घेतला. खानदेशात शेतकऱ्यांची लगबग, हरभरा मळणी आणि दादर ज्वारी कापणी जोमामध्ये. कापूस हलका झाला, तापमान वाढीमुळे वजनात घट, दरातही सतत घसरण. चांगला कापूस मातीमोल, खराब कापसाला भाव नाही. कावळ्यांद्वारे बर्ड फ्लू धडकला, भोपाळच्या लॅबचा अहवाल आला. 4 दिवसात 55 कावळ्यांचा मृत्यू. कांदा प्रश्न पेटला, निर्यात शुल्क हटवा अन्यथा कृषी मंत्र्यांच्या दारासमोर आंदोलन करू, राजू शेट्टींचा इशारा. अमरावतीत सोयाबीनचे दर 1000 पडले, भाव वाढण्याची शक्यता धूसर. सततच्या ढासळणाऱ्या दरामुळे दूध उत्पादक संकटात, शेतकऱ्यांना सहन करावा लागतोय आर्थिक तोटा, दरवाढ करण्याची सातत्याने होते मागणी. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.